ज्या मुलींची ब्रेस्ट साईज जास्त असते त्यांना नेमका कोणत्या प्रकारचा टॉप घालावा हे बऱ्याचदा लक्षात येत नाही, कारण असं होतं की बऱ्याचशा टॉपमध्ये ब्रेस्ट साईज अजूनच जास्त दिसते. त्यामुळे हेवी ब्रेस्ट असणाऱ्या मुलींनी नेमके कोणत्या प्रकारचे टॉप्स घालावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे तुम्ही छान स्टायलिशसुद्धा दिसाल आणि कम्फर्टेबलसुद्धा असाल. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिले तुमची जर ब्रेस्ट साईज थोडीशी जास्त असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्ही नेक असलेले टॉप घालायचे आहेत. येस, आता आपण जेव्हा व्ही नेक असलेले टॉप घालतो ना तेव्हा काय होतं, यामुळे आपली ब्रेस्ट साईज ऑटोमॅटिकली लहान दिसते. सो जर तुम्ही समजा हायनेक टॉप घालताय तर जेव्हा आपण हायनेक टॉप घालतो ना तेव्हा आपली ब्रेस्ट साईज आहे त्यापेक्षा थोडीशी जास्त दिसते, किंवा असं म्हणता येईल की हायनेक टॉप्समध्ये आपण थोडेसे हेवी दिसतो. पण व्ही नेक टॉप्समध्ये त्याच्या अगदी उलटं होतं. व्ही नेक टॉप्समध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडेसे बारीक दिसतो आणि आपली ब्रेस्ट साईज जी आहे तीसुद्धा थोडीशी कमी असल्याचं इल्युजन येतं. त्यामुळे तुमची जर ब्रेस्ट साईज जास्त असेल, तुमची जर हेवी बस्ट असेल तर तुम्ही नक्कीच व्ही नेक असलेले टॉप घालू शकता. इनफॅक्ट तुम्ही जर साडी घालताय तर ब्लाऊजसुद्धा तुम्ही व्ही नेक असलेला निवडा, ते तुमच्यावरती खूप छान दिसतील. दुसरा पर्याय म्हणजे नेहमी डार्क रंगाचे कपडे घाला. आता तुम्ही लाईट रंगाचे कपडेसुद्धा घालू शकता, त्यामध्ये काही तसा प्रॉब्लेम नाही आहे. पण डार्क रंगाचे जे कपडे असतात ना त्यामध्ये आपण आहोत त्यापेक्षा थोडंसं बारीक दिसतो किंवा आपण बारीक आहोत असं इल्युजन येतो. जेव्हा आपण लाईट कलर्सचे कपडे घालतो ना तेव्हा आपण थोडेसे हेवी दिसतो, आहोत त्यापेक्षा थोडेसे जाड दिसतो असं म्हणता येईल. आणि यामुळे ऑटोमॅटिकली आपली जी ब्रेस्ट साईज असते ती सुद्धा लाईट कलर्समध्ये जास्त दिसते. त्यामुळे तुमची जर हेवी बस्ट असेल आणि त्याची साईज थोडीशी कमी दिसावी किंवा आपण थोडंसं बारीक दिसावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डार्क कलरचे रंग निवडा, जसं की maroon, navy blue, dark grey, black किंवा जे पण गडद रंग आहेत ना त्या गडद रंगांचे कपडे तुम्ही नक्कीच घालू शकता. हेवी ब्रेस्ट असणाऱ्या मुलींसाठी अजून एक बेस्ट पर्याय म्हणजे रॅप टॉप घालणं. आता रॅप टॉप ना हल्ली खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत, ते दिसताना स्टायलिश दिसतात आणि यामध्ये आपली जी ब्रेस्ट साईज आहे ना ती आहे त्यापेक्षा थोडीशी लहान दिसण्यामध्ये सुद्धा मदत होते. सो रॅप टॉपचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. रॅप टॉप म्हणजे नेमकं काय ते मी जे इमेजेस व्हिडिओमध्ये इन्सर्ट केलेत ते इमेजेस बघून तुम्हाला नक्की कळेल. त्यामुळे या प्रकारचे टॉप्स तुम्ही नक्की घालू शकता. आता लास्ट आणि सर्वात सोपा पर्याय म्हणजे योग्य ती ब्रा घालणं. येस, तुमची जर ब्रेस्ट साईज थोडीशी मोठी असेल आणि ती थोडीशी लहान दिसावी किंवा त्याचं इल्युजन लहान असल्यासारखं यावं असं तुम्हाला वाटत असेल तर मिनिमायझर ब्राचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. येस, हेवी बस्ट असणाऱ्या मुलींसाठी ना अशा काही ब्रा स्पेशली डिझाईन केलेल्या आहेत ज्यामध्ये आपली ब्रेस्ट साईज आहे त्यापेक्षा थोडीशी लहान दिसते, ज्याला आपण मिनिमायझर ब्रा असं म्हणतो किंवा ज्याला मिनिमायझर ब्रा असं नाव दिलं गेलं आहे. त्यामुळे मिनिमायझर ब्रामध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता.
ही ब्रा घातल्यावरती आपली ब्रेस्ट साईज जसं मी आधी सांगितलं आहे त्यापेक्षा थोडीशी लहान दिसल्याचं इल्युजन येतं आणि मग नंतर या प्रकारची ब्रा घातल्यावरती तुम्हाला जसे टॉप्स आवडतात तसे तुम्ही नक्की घालू शकता, कोणतंही टेन्शन न घेता. ऑल्सो हे सगळे ऑप्शन्स आहेत ना ते सगळे तुमच्या कम्फर्टवरती डिपेंड करतात. तुम्हाला जर हवंय, तुम्हाला जर वाटत असेल अगदी मनापासून की आपली ब्रेस्ट साईज आहे त्यापेक्षा थोडीशी लहान दिसायला हवी, तर तुम्ही हे ऑप्शन्स नक्की ट्राय करू शकता. पण तुम्ही जर तुमच्या बॉडीमध्ये कम्फर्टेबल असाल तर नथिंग लाईक it, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घालू शकता. असं काही नाही आहे तुमची जर हेवी बस्ट आहे किंवा तुमची जर लहान बस्ट आहे तर विशिष्ट प्रकारचेच कपडे घालायचे असं काही नसतं. हे सगळं काही आपल्या कॉन्फिडन्सवरती किंवा आपल्या कम्फर्टवरती डिपेंड करतं. त्यामुळे तुमच्या कम्फर्टनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे कपडे घालू शकता. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडेसे असे कपडे घातले ज्याने आपली ब्रेस्ट साईज लहान दिसेल आणि त्यामध्ये जर तुम्ही कम्फर्टेबल फील करत असाल तर तुम्ही ते करू शकता. सो येस, अशा पद्धतीने ब्रेस्ट साईज थोडीशी लहान दिसावी यासाठी नेमके कोणत्या प्रकारचे टॉप घालावेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.